Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया खारीकचं दूध. थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा वापरले आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. हिवाळा सुरू आहे आणि खारीक ही आपल्या सर्वांनाच माहीत आहे की किती पौष्टिक असते, हाडाच्या बळकटीसाठी सुद्धा वापरली जाते. याआधी मी खारीकच्या वडीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो सुद्धा नक्की बघा. मी इथं खारीक घेतली आहे अर्धा किलो. खारीक फोडून घेतली आणि हलकीशी परतून घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. ड्रायफ्रूट घेतले आहे थोडेसे, अर्धी वाटी बदाम घेतले, 10-15 काजू आहे आणि 8 ते 10 पिस्ते घेतलेले आहेत. हे सर्व परतून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण बारीकची पावडर तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे तयार केलेली पावडर अगदी महिनाभरसुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळच्या वेळेला पटकन दूध हे तयार करता येतं. पावडर तयार झालेली आहे. त्यानंतर मी आता तुम्हाला दूध कसं बनवायचं ते दाखवते. मी इथं पातेल्यामध्ये दूध घेतलं आहे, अर्धा लिटर जवळपास हे दूध आहे. त्यामध्ये आपण जी पावडर तयार करून घेतलेली आहे ती मी इथं 3 चमचे घालते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर थोडं गोड जास्त आवडत असेल तर 4 ते 5 चमचेसुद्धा तुम्ही घालू शकता. चांगलं उकळून घ्यायचं हे दूध आणि खारीकेमुळं हे दूध छान घट्टसर असं तयार होतं. मिक्स करून घेतलं थोडंसं. अगदी 5 ते 7 मिनिटात आपण ही रेसिपी तयार करू शकतो. जर आपल्याकडे अशा प्रकारे पावडर तयार असलं तर तुम्ही अगदी धावपळीतसुद्धा किंवा मुलांच्या सकाळी स्कूलच्या वेळेला त्यांना जर स्कूलमध्ये जायचं असलं आणि आपली गडबड असते सकाळी, तर त्यावेळेस अशा प्रकारचं खारीकचं दूध आपण नक्कीच बनवू शकतो. मार्केटमध्ये मिळणारं बोर्नविटा किंवा अजून जे मिल्क पावडरमध्ये वापरतो आपण, त्याने दात वगैरे किडतात मुलांचे. त्यामुळं अशा प्रकारे खारीकचं पावडरचं दूध मुलांना देणं कधीही नेहमी पौष्टिक असतं. त्यामुळे अशा प्रकारे रेसिपी नक्की बनवून बघा. मिक्स करून घेत मी हे 5 ते 7 मिनटं दूध चांगलं उकळून घेतलं. घट्टसर होतं दूध आणि चवसुद्धा छान लागते. मी यामध्ये साखर नाही टाकली आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही थोडीशी साखर टाकू शकता. हे बघा, छान मिक्स असं करून घेतलं आणि चांगलं एकदम टेस्टी आणि पौष्टिक असं हे दूध तयार होतं. 5 ते 7 मिनटं झालं होतं, आपले दूध तयार झालेलं आहे. हे बघा, किती छान घट्टसर असं हे दूध तयार झालं आहे. दूध तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली आणि त्यानंतर यामध्ये थोडीशी विलायची जायफळची पूड ॲड करायची. मिक्स करून घेतलं. चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि आपलं दूध आता सर्व करण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही जर लहान मुलांना देत असाल तर हलकंसं गार करून घ्या. मी हे दूध असंच गरम गरमच दिलं आहे.
हे बघा, दूध तयार झालं, लगेचच मी ग्लासमध्ये टाकलं. रात्री घ्या किंवा सकाळी घ्या, केव्हाही घेऊ शकतात. अगदी पौष्टिक असं हे दूध तयार होतं आणि तेवढंच टेस्टी लागतं. प्लेन दूध मुलं घेत नाही, त्यामुळं आपण मिल्क पावडर वापरतो. तर अशा प्रकारचं दूध तयार करा, म्हणजे बाहेरची कुठलीच पावडर वापरायची गरज पडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much. परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये.